खरं तर विधानसभा निवडणूक आता जवळ आलेली आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या जातीमध्ये, धर्मांमध्ये तेढ निर्माण करून राजकीय फायदा मिळवणे हे आता राजकीय पक्षांनी सुरू केलेलं आहे. परंतु या सगळ्यांमध्ये एक पक्ष वेगळा आहे, तो म्हणजे एम I am, Owaisi यांचा एम I am पक्ष. आणि ओवेसी हे वारंवार मुस्लिमांवरती जर अन्याय अत्याचार झाला तर त्यांची बाजू मांडताना आपण बघत असतो. परंतु हेच ओवेसी जेव्हा स्वतःबद्दल बोलतात तेव्हा ते स्वतःला सेक्युलर म्हणवतात, स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवतात आणि देशाला पुढे घेऊन जाण्याची भाषा करतात. परंतु हेच ओवेसी काही ठराविक मुद्द्यांवरती दुटप्पी भूमिका घेताना दिसतात. नेमकं काय घडलंय तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, नुकताच विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा प्रश्न पेटला. यामध्ये संभाजीराजे यांनी आंदोलन करणार सांगितलं. या आंदोलनाच्या निमित्ताने शेकडो हजारो तरुणांचा जमाव विशाळगडाकडे कूच करायला लागला. यातील काही टवाळखोरांनी कदाचित एका विशिष्ट समाजाच्या प्रार्थना स्थळावरती आणि घरांवरती हल्ला केला असं बोलल्या जात आहे. पोलिसांची माहिती अशीच आहे आणि यानंतर आता ओवेसींचे वेगवेगळे वक्तव्य समोर येत आहे. परंतु हेच ओवेसी बांगलादेश येथे जेव्हा हिंदूंवरती अत्याचार होतात त्याबद्दल ते का बोलत नसावे? हेच ओवेसी खुद्द जम्मू काश्मीरमध्ये अल्पसंख्याकांवरती अन्याय अत्याचार होतात त्यावेळेस ते बोलत नाही. हेच ओवेसी भारतामध्ये काही ठिकाणी अन्याय अत्याचार होताना शांत बसतात, परंतु हे ओवेसी लोकसभेमध्ये मात्र जय पॅलेस्टाईनचा नारा देतात. हे ओवेसी विशाळगडावरच्या प्रकरणानंतर संभाजीराजे खरंच शाहू महाराजांचे वंशज आहे का असा जाब विचारतात. परंतु स्वतः ओवेसी कसे वागतात, त्यांच्या हैदराबादमधलं वातावरण नेमकं कसं असतं आणि हे विशिष्ट समाजाच्या अन्यायाबद्दलच का बोलतात हे मात्र ओवेसी बरोबर लपवतात. खरं तर ओवेसी अत्यंत डिप्लोमॅटिक भाषेमध्ये लोकांसमोर भाषणं करत असतात आणि त्यामुळे ओवेसी हे एक जनसामान्यातील नेता आहे की काय असं स्वतःचं चित्र जनतेसमोर उभा करण्याचा प्रयत्न करतात. परंतु जिथे जिथे धार्मिक दंगलीचा विषय येतो तेथे मात्र या ओवेसींच्या विचारांचा बुरखा फाटतो आणि ओवेसी कुठल्या तरी एकाच बाजूची फक्त बाजू घेताना आपल्याला दिसत असतात. खरं तर ओवेसी हे जाणीवपूर्वक दुटप्पी वागतात का? खरंच ते मनातून दुटप्पी आहेत का? आणि ते जे बोलतात ते तोंडावर एक आणि मनात एक आहे का? हा प्रश्न आता कित्येक लोकांना या गोष्टींमुळे पडत असतो. येणाऱ्या काळामध्ये ओवेसींच्या वेगवेगळ्या भूमिका बघून जनतेला यातलं सगळं सत्य कळेलच. परंतु तोपर्यंत जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.